Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e-commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुण्यात आयुष कोमकरची हत्या झाली आणि त्यानंतर हत्येच्या काही वेळानंतर पुण्यात टपका रे टपका हे गाणं काही ठिकाणी वाजल्याचं वृत्त समोर आलं. अर्थात त्या गाण्याचं किंवा त्या गाण्याच्या लिरिक्सचं आणि हत्येचा काही संबंध आहे का, ते गाणं कोणी लावलेलं होतं, हत्या लावल्यानंतर काही आरोपींनी ते गाणं लावलं का, असे अनेक प्रश्न सोशल मीडियावरती उपस्थित करण्यात आलेत. पण आयुष कोमकरच्या हत्येच्या एवढ्या दिवसानंतर आता त्याचा भाऊ अर्णब कोमकरने एका मराठी वृत्तवाहिनीला मुलाखत दिलेली आहे आणि त्यावेळेला हत्येनंतर ते गाणं कधी कुठे कुठल्या चौकात वाजलेलं होतं याचा सुद्धा खुलासा केला आहे. इतकंच नाही तर ज्या बेसमेंटमध्ये किंवा ज्या पार्किंगमध्ये आयुष कोमकरची हत्या झालेली होती त्यावेळेला त्याची आई कल्याणी कोमकर सोसायटीत काय करत होत्या, त्या खाली आल्यानंतर त्यांनी काय बघितलं, आरोपींनी काय केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्णब कोमकरने आता हत्येनंतर पोलिसांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. इतकंच नाही तर आरोग्य सेवा म्हणजेच रुग्णवाहिका त्या उशिराने पोहोचल्याचं सुद्धा त्याने मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्याला हे सगळं समजून घ्यायचं आहे, त्याच्या आईचं नेमकं म्हणणं काय आणि त्याचबरोबर या हत्या प्रकरणाचा तपास आत्तापर्यंत कुठं आलाय, पोलिसांनी काय काय या प्रकरणामध्ये केलंय, सगळं समजून घ्यायचं आहे. पण आयुषचा जो भाऊ आहे अर्णब कोमकर याने सकाळला एक मुलाखत दिलेली आहे आणि त्यामध्ये तो काय म्हणतोय तर ते आपल्याला पाहायचं. सुरुवातीला तो म्हणतोय, पार्किंगमध्ये आयुष जसा वळाला तसा गोळीबार सुरू झाला. तिथे अमन पठाण आणि यश पाटील हे दोघे होते. पहिल्या दोन गोळ्यांमध्येच आयुष खाली कोसळलेला होता. पोलिसांना तिथं यायला अर्धा तास लागला. 40 ते 50 मिनिटांनी तिथे रुग्णवाहिका पोहोचली. तोपर्यंत सोसायटीतले डॉक्टर आयुषला तपासत होते. टपका रे टपका गाणं इथं लागलं नव्हतं, येताना आंदेकर चौकामध्ये वाजत होतं. गोळ्या घालताना आरोपी काही बोलले नाही. जायच्या वेळी इथे फक्त कृष्णा आंदेकर आणि बंडू आंदेकरांचंच चालणार, बाकी कोणी नाही. जो आमच्या नादी लागेल त्याचं असंच होणार. तीन महत्त्वाच्या गोष्टी आहे अर्णब कोमकरच्या या मुलाखतीतून आलेल्या. त्याचं पहिलं असं म्हणणं आहे की पोलिसांना यायला उशीर झाला. 40 ते 45 मिनिटांनी इथे ॲम्ब्युलन्स पोहोचलेली होती. या दोन गोष्टी अर्णब कोमकर सांगू पाहतोय. नानापेठ हा पुण्यातला मध्यवर्ती भाग आहे. इथे याच्या आजूबाजूला अनेक महत्त्वाचे पोलीस स्टेशन्स आहेत. अर्थात मध्यवर्ती पुण्यामध्ये काही ठिकाणी रस्ते छोटे छोटे आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती विसर्जनाची ती पूर्वसंध्या होती. मग त्यावेळेला रस्त्यांवरती गर्दी होती का किंवा ट्रॅफिक असल्यामुळे पोलिसांना तिथं पोहोचता आलं नाही का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊ शकतात. पण अर्णबच्या सांगण्यातून काय येत आहे की त्याला वैद्यकीय सेवा म्हणजे त्याला रुग्णालयात न्यायला 50 मिनिटांचा उशीर झालेला होता. सोसायटीतले लोक किंवा सोसायटीतला एक डॉक्टर होता, तो त्याला तपासणी करत होता आणि पोलिसांना अर्धा तास तिथं पोहोचायला लागला. पहिली गोष्ट त्याने एक सांगितली. दुसरं त्याचं म्हणणं काय होतं, ज्याबद्दल मी व्हिडिओच्या पहिल्याच याच्यामध्ये उल्लेख केला की टपका रे टपका गाणं नेमकं कुठं लागलेलं होतं, ज्याची सोशल मीडियावर प्रचंड चर्चा झालेली होती. त्याचं म्हणणं होतं की टपका रे टपका गाणं जिथं हत्या झाली तिथं लागलेलं नव्हतं, आम्ही ज्यावेळेला परत येत होतो त्या आंदेकर चौकामध्ये हे गाणं वाजत होतं. म्हणजे मग जर त्याचं असं म्हणणं असेल अर्णबचं की त्या आंदेकर चौकामध्ये ते गाणं वाजत होतं, तर मग ते आरोपींच्याकडून किंवा आरोपींच्या समर्थकांकडून किंवा आंदेकर टोळीकडून ते गाणं लावण्यात आलं का, हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. पण पुढे तो काय म्हणतोय की जोपर्यंत आरोपींनी गोळ्या घातल्या तोपर्यंत ते काहीच बोललेले नव्हते, पण ज्या वेळेला ते जायला लागले त्यावेळेला त्यांनी इथे फक्त कृष्णा आंदेकर आणि बंडू अण्णा आंदेकर यांचं चालेल, बाकी कोणी नाही, जो आमच्या नादी लागेल त्याचं असंच होईल. आता कृष्णा आंदेकर हा बंडू आंदेकरचा मुलगा आहे, त्याचा मोठा भाऊ होता vanraj andekar, ज्याची मागच्या वर्षी हत्या झालेली होती आणि सरकारी पक्षाकडून किंवा सरकारी वकिलांकडून कोर्टात हाच दावा करण्यात येतोय की वनराज आंदेकरच्या हत्येच्या बदल्यात आयुषची हत्या ही आंदेकर टोळीने केलेली आहे. आता आपण हे अर्णबची बाजू ऐकून घेतली, पण दुसरीकडे मुलाच्या हत्येवरती कल्याणी कोमकर यांनी सुद्धा एक मीडियामध्ये त्यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे. त्यांचं काय नेमकं म्हणणं होतं, तर कल्याणी कोमकर हत्येचा तो प्रसंग सांगताना म्हणतात की मी घरात एकटीच होते, मला दोन लोकांनी फोन करून सोसायटीच्या खाली आयुषला कुणीतरी मारहाण करत असल्याचं सांगितलं. मी पळत खाली आले तेव्हा आयुष रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्याच्या शेजारी लहान मुलगा अर्णव हा मोठ्या मोठ्याने ओरडत होता. मी त्याला विचारलं की आयुषला कुणी मारलंय, तेव्हा तो म्हणाला पार्किंगमध्ये आलो असता दोन मुलांनी दादाला गोळ्या घातल्या. तर कल्याणी यांनी सोसायटीमधून खाली आल्यानंतरचा सगळा तो प्रसंग सांगितलाय की मी ज्यावेळेस खाली आले त्यावेळेस त्याला गोळ्या लागलेल्या होत्या आणि आजूबाजूला रक्त त्याचं वाहत होतं. लहान जो त्यांचा मुलगा आहे अर्णव तो मोठ्या मोठ्याने ओरडत होता. मी त्याला विचारलं की बाबा कोणी गोळ्या घातल्या, तर त्याने सांगितलं दोन लोक आले होते, त्यांनी गोळ्या घालून निघून गेला. तर एवढा मोठा ज्याला म्हणूयात एवढा मोठा हत्या झाली, मोठा मर्डर झाला, तरी सुद्धा पोलीस आणि आरोग्य यंत्रणा इथपर्यंत उशिराने पोहोचते हा असं अर्णव सांगतोय. दुसरी त्याची जी आई आहे कल्याणी कोमकर त्यांनी सुद्धा या प्रकरणावरती सांगितलं की मी खाली येईपर्यंत सगळं काही झालेलं होतं. पण आता आपण दोघांची बाजू ऐकून घेतली, म्हणजे अर्णव कोमकर काय म्हणतोय, त्याची आई काय म्हणते आयुषच्या हत्येवरती तो सगळा प्रसंग. पण आता कोमकर हत्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आतापर्यंत काय केलंय, हा तपास नेमका कुठल्या दिशेला चाललाय, तर सगळ्यात पहिलं म्हणजे आयुषचा आजोबा हाच आरोपी आहे, सूर्यकांत उर्फ bandu andekar हा या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्य संशयित आरोपी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर कोर्टामध्ये ज्यावेळेला सुनावणी झाली त्यावेळेला बंडू आंदेकरने नातवाची हत्या ही नाकारून लावलेली आहे की मी माझ्या नातवाची हत्या का करेन आणि त्यातून मला काय मिळणार आहे, असं त्यांनी त्याच्या वकिलामार्फत न्यायाधीशांच्या समोर सांगितलं. त्यावेळेला वनराज आंदेकरच्या हत्येच्या बदल्यात आयुषची हत्या करण्यात आल्याचा युक्तिवाद हा सरकारी वकिलांकडून करण्यात आला, भाग एक. पण पोलिसांनी तरी सुद्धा त्यांना 7 दिवसांची पोलीस कोठडी ही सुनावलेली आहे आणि अन्य जे 5 आरोपी फरार आहेत पोलिसांना या पोलीस कोठडीच्या माध्यमातून यांच्याकडूनच काढून घ्यायचं आहे की ते 5 आरोपी कुठपर्यंत फरार झालेत किंवा त्यांचा सुगावा, त्यांचे धागेदोरे यांच्याकडून मिळतात का, असा प्रश्न पोलिसांचा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पोलिसांनी आंदेकर टोळीतल्या सगळ्या आरोपींवरती मकोका या कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. या सगळ्या आरोपींच्या घरी पोलिसांनी धाड टाकलेली आहे, झाडाझडती घेतलेली आहे आणि त्यातून मोठ्या प्रमाणात संपत्ती जप्त केल्याचं पाहायला मिळत आहे. आज सकाळीच आपण Mumbai Takसाठी एक व्हिडिओ केलेला आहे, ज्यामध्ये आंदेकर च्या घरी पोलिसांनी 11 तासांची चौकशी केली, त्यातून जवळपास 85च्या आसपास लाखांचं सोनं हे जप्त केलेलं आहे. त्याचबरोबर सोनं, चांदी किंवा अन्य काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस, काही महत्त्वाचे कागदपत्र हे सुद्धा पोलिसांनी जप्त केलेले आहे. आणि हे केवळ आंदेकरच्या घरी झालेलं नाही आहे, तर वाडेकर जे दोन यामध्ये आरोपी आहेत त्यांच्यासुद्धा घरी पोलिसांनी छापेमारी केलेली आहे. तिथूनही काही कॅश, रोकड वगैरे, दागिने वगैरे पोलिसांनी हस्तगत केलेत. पण आता आंदेकर आणि कोमकर या दोन्ही टोळ्यांच्या मुसक्या आवळण्याचे प्रयत्न हे पोलिसांकडून होत आहेत. आता गणेश कोमकर आणि त्याचे काही साथीदार, ज्या लोकांवरती vanraj andekar केसमध्ये 21 लोकांवरती FIR आहे, त्या सगळ्या लोकांना आतमध्ये घेण्याचे पोलिसांचे प्रयत्न आहेत. आणि दुसरीकडे आता आंदेकर टोळीमधले bandu andekar याच्यासोबत जे लोक फरार आहेत, जे 5 आरोपी अजूनही या प्रकरणामध्ये हाती आलेले नाही आहे, त्यांना सुद्धा ताब्यात घेण्याचे किंवा त्यांना अटक करण्याचे प्रयत्न हे पुणे पोलिसांकडून सुरू आहेत. त्यामुळे या केसमध्ये पुढे काय घडणार, न्यायालयात काय घडणार, आरोपींना कुठल्या प्रकारची शिक्षा होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला चार्जशीट दाखल होईल त्यामध्ये पोलीस कुठल्या गोष्टींचा खुलासा करणार हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.